नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आजचा जो आत्ताच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपला जो विषय आहे, RTOची पेपरलेस सेवा, फेसलेस सेवा ही चालू झालेली आहे आणि घर बसल्याची सगळी कामं करायची आहेत. परंतु RTO अधिकाऱ्यांनी एक समांतर व्यवस्था निर्माण केलेली आहे आणि त्याच्यापासून मोठं त्यांना अर्थार्जन होतं. तर आता प्रत्येकानं सगळी म्हणतात की आता ही आपण कसं काय करायचं, कसं काय करायचं. पेपरलेस सेवा म्हणजे शासनाला कुठलाही पेपर द्यायचा नाही आणि संपूर्ण ऑनलाईननं ह्या PDF बनवायच्या असतात किंवा पेपर आपले स्कॅन करायचे असतात, संपूर्ण पेपर. आणि त्या ऑनलाईनला जर तुम्ही तुमचं लायसन नूतनीकरण करायसाठी गेला तर तुमच्या लायसनची photography, Aadhaar card, PAN card ह्याची PDF बनवायची आणि शासनाच्या परिवहन विभागाच्या साईटला लायसन विभागाला टाकून द्यायची. म्हणजे त्या कोडवरती तुमचं कुठलं लायसन आहे तिथं, आणि ऑनलाईननंच ई फी भरायची तुमच्याच मोबाईलवरनं, आणि ते लायसन तिथं तुमचं 48 तासाच्या आत नूतनीकरण हे त्यांनी केलंच पाहिजे आणि 10 दिवसाच्या आत तुम्हाला ते पोस्टानं आलं पाहिजे. परंतु इथं एक मोठी समांतर व्यवस्था असल्यामुळं की पैसे खाणं हा राजरोसपणे शासनाच्या अधिकाऱ्यांचा व्यवसाय हा चालत असतो. आणि आता त्यांना जर आपण झटका द्यायचं म्हणलं तर पेपरलेस सेवेचा वापर केला पाहिजे. तुम्ही कुणालाच काही विचारायचं नाही. जर तुम्ही विचारत बसला ना तर तुमचं लायसन रिन्यू करायचं सुद्धा 1200-1500 रुपये ते घेणार, 480 रुपये ही तुमची फी असते. आता पत्ता बदली करायचं म्हणलं तर तुमची 200 रुपयाचीच त्याची फी असते. मग ते स्मार्ट कार्ड 50 रुपये, पोस्टाचा खर्च 50 रुपये, असं तुमचं 400-500 रुपयाचंच हे काम भागत असतं. आणि जाग्यावरून म्हणजे तुम्हाला कुठंसुद्धा जायचं नाही, ह्या PDF करायच्या असतात. परंतु इथं समांतर व्यवस्था असल्यामुळं तुम्ही जर कुणाला विचारलं ना तर तो 1000-1200 रुपये घेणार, मग त्यातले साहेब लोक पैसे खातात आणि त्याशिवाय ते अप्रुव्हल करत नाहीत. हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा. तर 100% प्रत्येकानं पेपरलेसने काम करायचं. आता जर तुमचं लायसन नूतनीकरण करताना किंवा काय हे करताना तुम्हाला MBBS डॉक्टरचं सर्टिफिकेट लागतं, तर प्रत्येक RTOच्या समोर झोलाछाप डॉक्टर बसलेलेच आहेत. ते MBBS आहेत की नाही काय, ते काय 30 रुपये घेतात आणि तिथल्या तिथं शिक्का मारून देतात, ते PDFमध्ये टाकायचं. आता तुम्ही म्हणशील हे फॉर्म कुठे असतात, तर तुम्हाला ते फॉर्म संपूर्ण साईटवरनंच असतात ते. आता बरेचसेच आता ऑनलाईनला सुद्धा MBBS doctor आहेत, ते MBBS doctor आहेत, ऑनलाईनचं सुद्धा ते सर्टिफिकेट मिळतं. पण येणाऱ्या काळात भविष्यात व्यापक मोहीम छेडून महाराष्ट्रातील सर्व MBBS doctor हे ऑनलाईनला जोडले जातील आणि आपल्याच विभागातल्या डॉक्टरचं ते सर्टिफिकेट हवं आहे. पण हे कुठला डॉक्टर कोण कुठला आहे, MBBS आहे का काय आहे, आपला शिक्का घ्यायचा आणि RTOच्या शेजारी पोत्यावर बसून 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये हे घेत राहायचं. आणि ही तर भ्रष्टागिरी असते, भ्रष्टाचार आहे हे RTOवाल्यांना माहिती आहे. आता जर एखाद्या RTOच्या शेजारी कुठला डॉक्टर येत असेल तो डॉक्टरच मुळात आहे का नाही कुणास ठाऊक. असले हे डॉक्टर बघितले तर ते तोंडावरची माशी बी हलत नाहीत, असले डॉक्टर आहेत. आता जर MBBS doctor असेल तर तो RTOच्या समोर तो शिक्का घेऊन बसू शकेल का? बिलकुल नाही बसणार. म्हणजे हे असं सुद्धा इथं खोटे सुद्धा शिक्के असतील, काय असतील, शासन काही चौकशी करत नसतं. आणि पण ते लवकरच ते बंद बी होतील ऑनलाईनच्या प्रक्रियेमुळं. त्याच्यामुळं प्रत्येकानं पेपरलेस सेवेनंच हे काम करा आणि आपणाला हे आधार OTP verification ट्रॅकद्वारे ही तपासणी होते. म्हणजे तुम्हाला जो आधार लिंक मोबाईल आहे तो तुमचा RTOमध्ये हवाच आहे. आता तुम्ही कुठला जरी फॉर्म भरायला गेला तर तिथं दलाल लोक काय करतात, फॉर्म भरताना त्यांना काय पैसे मिळत असतात, तो पैसे घेत असतात. मग त्याच्यामुळे ते कुणाचा बी नंबर टाकतात, तो OTP घेतात आणि हे करतात. पण तसं करू नका, तुमचं कुठलंही काम होणार नाही. तर तुमचा आधार लिंक जो मोबाईल आहे तो तुम्ही RTOला सिलेक्ट करा. त्यासाठी कुठलेही पैसे लागत नाहीत. पण तुम्ही जर कुणाला विचारलं ना तर तो 500 रुपये घेतो तुमच्याकडं. आणि आता त्या RTOवाल्यांना माहिती आहे, समोरवाला ते एजंट लोक 500 घेत आहेत तर तो साहेब साहजिकच 300 रुपये ते खातात. सरळ सरळ खुल्लं गणित आहे. तर स्वतः मोबाईल ही करा. जर साहेब म्हणला तर तुमचं आधार कार्डला लिंकचा मोबाईल घेऊन जायचं, तुमचं पॅन कार्ड आणि एक सक्षम पेपर कुठला बी तुमच्या वाहनाचा, समजा फिटनेस घेऊन जावा, परमिट घेऊन जावा किंवा RC book घेऊन जावा. मग तुमचं त्याच्यावरतीच OTP येणार. आणि ते एका तासाचं काम आहे बघा. त्यांनी पैसे खाण्यासाठी RTOवाल्यांनी काय केलं माहिती आहे का, एक फार्मा असतोय त्यांच्याकडं, ह्या साहेबाचे सही आण, त्या साहेबाचे सही आण, ह्याची सही आण, आणि मग पुन्हा ते टाकताना आम्ही 2 दिवसानं टाकून 3 दिवसानं जोडू, हे त्यांचे धंदे चालतात. तर प्रत्येकानं स्वतः जायचं. तो साधा फॉर्म असतो तिथं बाहेरच असतो, ते काय 2 रुपयाची झेरॉक्स असते, पण तिथं बी ते झोलच असतो त्यांचा, 5 रुपयाला विकतात. तर तो फॉर्मवरती व्यवस्थित तुमचं नाव भरा, नंबर भरा आणि त्याच्या खाली लिहिलेलं असते क्लार्क, वरिष्ठ क्लार्कन, कोण सहाय्यक परिवहन अधिकारी, जे काय असेल तर तिघांच्या सह्या आणायच्या. हे फक्त 15 मिनिटाचं काम आहे. स्वतः तुम्ही गेला तर काय भ्यायचं नाही, काहीसुद्धा नाही. मराठीत फॉर्म असतो, आपलाच नंबर टाकायचा असतो, एवढी कागदपत्र जोडायचे, साहेबा सह्या घ्यायचे आणि तिथं यायचं. कोण कोण अपडेट करणार आहे नंबर, त्यांना जायचं. झालं का तुमचं? आणि अजून कोणाकडं आहे? माझा नंबर मला एका तासात अपडेट झाला पाहिजे. हे वाटमध्ये बोलायचं. तुम्ही बोलत नाही सा, उद्या येऊ का, कशाला उद्याच्याला यायला पाहिजे. ह्या गोष्टी तुम्हाला प्रत्येकाला कराव्या लागणार आहे त्या पेपरलेस सेवेसाठी. काही घाबरायचं नाही, कारण हे साहेब साहेब सरकारी कर्मचारी हे पैसे खाण्यासाठी पैसे खाऊनच काम करतात, पण आपण त्यांना आता पैसे द्यायचे नाहीत. आणि जर त्यानं मागितलं तर थांब म्हणायचं, बघतो मी काय करायचं ते. अँटी करप्शनला सरळ फोन करायचा, ट्रॅप लावला जातो आणि मग त्याला रंगे हात 50 रुपये, 100 रुपये, 200 रुपये घेताना पकडला जातो. जाईल त्याची नोकरी बिनधास्त जाऊन द्या. ह्या बाबतीत कुणीही यांना ही करायचं नाही. आणि मग काय कुणी भ्यायचं नाही तिथं, सारखं साहेब साहेब म्हणून सलाम मारायचं नाही. पटकन बोला, मी इथं काम करायला आलो आहे, माझं काम आहे, मी काय कुठल्या गुरुबिरूचं काय ऐकत नसतो आणि गुरुला मी 10 पैसे देणार नाही आणि तुम्हाला तर पाकच नाही, पैसे मागितले तर मी तुमची नोकरीच घालवेन, हेही तुम्ही स्पष्ट बोलायचं आहे. आणि जर समजा तो ऑनलाईननं बी तुमचा नंबर सिलेक्ट करता येतो, पण ऑनलाईननं सिलेक्ट नंबर करताना तुमचे कमीत कमी 76%, 77% तुमचे पत्ते अपडेट हवे आहेत, म्हणजे मिळते जुळते हवे आहेत. नाहीतर मग कुणाचा एकाचा तबेल्याचा पत्ता, एकाचा विरारचा आधार कार्डाचा विरारचा पत्ता, लायसनचा जिथं नंबर सिलेक्ट करणार किंवा परमिटवरचा पत्ता गोरेगावच्या तबेल्याचा असा असलं तर तो होत नाही. परंतु 77% जर तुमचे आधार OTPद्वारे पत्ते जुळले तर तो तुम्हाला ऑनलाईननं म्हणजे तुमच्या मोबाईलवरून सुद्धा तो नंबर तुम्ही सिलेक्ट करू शकता, पण तो आधार लिंक मोबाईल हवा आहे. आणि आपल्या रेकॉर्डला दुसऱ्या कुणाचाही नंबर टाकू नका. आता कुठं तुम्ही फॉर्म भरायला तिथे गेला, ते RTOच्या समोर सगळे फॉर्म भरणारे जास्त झोलरच ते घेतात, झालं झालं मी करतो, तू काय करतोयस मला जरा कळत नाही म्हणून थोडा फॉर्म भरून दे, मी साहेब कोण आहे बघतो आणि त्याच्याकडं मी माझं काम करून घेतो. पण दुसऱ्याचा नंबर टाकायचा नाही, माझा मलाच तू टाक. बोगस नंबरसुद्धा टाकले जातात, काम चलाव सरकार तिथं केलं जातं, पैसे खाल्ले जातात. तर पेपरलेस सेवेसाठी अत्यावश्यक आपला आधार लिंक मोबाईल हा हवाच आहे. आज तुम्ही म्हणतील आता काय माझं पुन्हा काम करताना बघू, याव करू त्याव करू, तर असं कुणीही काही करू नका. प्रत्येकानं अशा पद्धतीनं आपले मोबाईल नंबर तात्काळ अपडेट करा, गरज लागल्यावरच तुम्ही करायला जाऊ नका, तिथं लुटालुटीचं काम चालत असतं. धन्यवाद. much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा, ऐकत राहा, एकमेकाला शेअर करत राहा. much vale mokashi हे RTOच्या बाबतीत कायदे कानून सांगणारं हे चॅनेल आहे, तर प्रत्येकानं ते पूर्ण व्हिडिओ ऐकत जावा. तुम्ही गंमत म्हणून हा कुठलाही व्हिडिओ सोडत जाऊ नका. धन्यवाद.